तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. मुख्यमंत्री कोण चर्चांना उधाण, फडणवीस की शिंदे कुणाची शक्यता, शपथविधीचेही वेगवेगळे मुहूर्त चर्चेत. आदित्य ठाकरे विधिमंडळ पक्षनेतेपदी, भास्कर जाधवांकडे विधानसभेचे गटनेतेपद तर सुनील प्रभू यांची प्रतोदपदी फेरनियुक्ती. ठाकरेंसाठी अस्तित्वाची लढाई प्रतिष्ठापनाला, 25 वर्षांची मुंबई महानगरपालिकेतील सत्ता राखण्याचे आव्हान, 40 माजी नगरसेवक शिंदेसोबत. महायुतीत न जाता भाजपसोबत जाणे ही चूक, राज ठाकरेंसमोर पराभूत उमेदवारांची नाराजी. सरकार स्थापन झाले की उपोषणाची तारीख जाहीर करणार, मनोज जरांगे पाटील यांचे आवाहन. मराठा समाज पुन्हा आंदोलनाला बसणार. अधिवेशनात अदानी प्रकरणावरून गदारोळ, मणिपूर व संभल हिंसाचारावरूनही सभात्याग. जनतेने नाकारलेले लोक सभागृहात व्यत्यय आणतात, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची टीका. लाडक्या बहिणींना मिळणार 2100 रुपये, विजयानंतर शुभेच्छा देताना महिलांना एकनाथ शिंदे यांनी आश्वासन दिले. ईव्हीएमचा घोळ कायम, 95 मतदारसंघामध्ये मतदान आणि मतमोजणी तफावत. राज्यातील 19 मतदारसंघांमध्ये मतदानाच्या तुलनेत जास्त मते. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री पदासाठी अडले, समजूत काढण्यासाठी अमित शहा आज मुंबईत. नव्या मुख्यमंत्र्यांसोबत असणार पूर्वीप्रमाणेच 2 उपमुख्यमंत्री. सीएनजीच्या दरात 2 रुपयांची वाढ, मुंबईसह इतरत्र रिक्षाचे भाडे वाढणार. एकनाथ शिंदे पुन्हा मुख्यमंत्री नाही झाले तर महायुतीला बसणार फटका. एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री कायम ठेवल्यास मराठी मतदार हा महायुतीच्या बाजूने भक्कमपणे उभा राहू शकतो असे काहींना वाटते. अजित पवार यांच्या भात्यात 12 नवीन आमदार, नवाब मलिक, सुनील टिंगरे यांच्यासह 8 शिलेदार मात्र पराभूत, तर 20 नवीन आमदार निवडून आणण्यास शिंदे यशस्वी. ठाकरेंविरोधातील ऐतिहासिक बंडात साथ देणारे 5 आमदार मात्र पराभूत. मुंबईची सुरक्षा अधिक कडेकोट होते. सुरक्षा दलांकडे अत्याधुनिक शस्त्रास्त्रे, सीसीटीव्हीचे जाळे, खासगी आस्थापनांनाही घेतली खबरदारी. पंचतारांकित हॉटेलमध्ये इस्रायल कंपन्यांची सुरक्षा व्यवस्था, पोलिसांकडून सातत्याने जनजागृती. राजधानी दिल्लीत महाराष्ट्राच्या निवडणूक निकालाची एकच चर्चा. शिवसेना उद्धव ठाकरे गट, राष्ट्रवादी शरद पवार गट हाच विषय. भाजप 26.77% मतांसह राज्यात नंबर 1, शिंदे सेनेला 12.38 तर अजित पवार गटाला 9% मते. महायुती 3 पक्षांना मिळून 48.16% मते तर महाविकास आघाडीच्या 3 पक्षांना मिळून 33.65% मते. भाजप उमेदवारांना सरासरी 51.78% मते. मनसे अधिकृत चिन्ह गमावणार, 127 उमेदवारांचा पराभव झाल्याने नामुष्की.
शरद पवार व अजित पवार कधीही एकत्र येतील, राजकारणात काहीही शक्य, झिरवाळांचे भाकीत, वळसे पाटलांचे सूचक वक्तव्य. महाराष्ट्राचे लक्ष दिल्लीकडे, मुख्यमंत्री म्हणून फडणवीस यांना भाजपचा हिरवा कंदील, शिंदे व अजित पवारांचे शिक्कामोर्तब बाकी. 1 डिसेंबरपासून राज्यात पडणार कडाक्याची थंडी, 29 पासून हिमालयात पश्चिमी चक्रवात. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.